श्री स्वामी समर्थ सर्वांना आमच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर बघा बाळ आमचा आता लागले कसं खेळायला. बघा आमचा पैलवान बघा काय करतय दादा. पैलवान बघा आमचा पैलवान काय करतय आता. काय करायचं काय करायचं, एवढी ताकद आल्या, एवढी ताकद. हो का हो का, आता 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 काय करते, अगं अगं अगं, आता काय करायचं या पैलवानाला. शंभू बघा आमचा शंभू, ऐ शंभू काय करायचं. बघा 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 आमचं बाळ कसं ताकद कसं झाले, ताकद ताकद आली आमच्या बाळाला ताकद. शंभू आहे आमच्या बाळाचं नाव. मग हे की नाही बाळा? हा बोल, हा बोल, हा हा, नाही नाही काढायचं बाळा, बाळा लागल बाळा. कसा लागलाय ग ताकद असल्यागत बघ. आमचा पैलवान बघा पैलवान कसा लागलाय वडायला. ग ग ग दीदीचं कुठलं काय वेगळंच चालू असेल दादा दीदीचं. शंभो बास की लागल.
मी नाही
हाऊल ग बाई हाऊल, बास बास बास. हा
मी नाही घालणार ते.
नाही का मग दुसरं घाला.
हे नाही घालणार.
अहो शंभू बघ कसा करतोय ते, बघ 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 शंभू खेळायलाय कसा, बघ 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 शंभू कसं खेळतोय.
अरे
काय थांब काढूया, आण काढूया,
दुसरं घाल म्हणाले.
दुसरं घालूया. अगं बाई बाळाचं खेळणं गेलं तिथं. बघू कुठं गेलं, कुठं गेलं, तिथं गेलं होय. व व तिकडं गेलं. आमचा बिन पाण्याचा मासा बघा कसा बिन पाण्याचा पवतो या. आला आला मासा आला आला आला, परतून आला इकडे. कुठं गेलंय बाळा? खाली काय गेलंय, काय गेलंय, कुठं गेलंय? खाली गेलंय वी. काढा काढा.